श्री शिवलीलामृत कथा अध्याय पाचवा. प्रदोष व्रत धर्मगुप्ताचे आख्यान. शिवाय नमः, शंकराय नमः, सदाशिवाय नमः, श्री गणेशाय नमः. सदाशिव या चार अक्षराचा जो नित्यनेमाने भक्तिभावाने उच्चार करतो तो मनुष्य उद्धरून जातो. शास्त्रकारांनी अनेक प्रायश्चित्ते सांगितली आहेत, परंतु केवळ शिवनामस्मरणाने मनुष्य सर्व पातके मुक्त होतो. या एका शिवनामाशिवाय इतर समाधानाची गरज नाही. शिवनामाचे महात्म्य मोठे अद्भुत आहे. त्यातही प्रदोष व्रताचे आचरण केले असता सर्व सिद्धी प्राप्त होते, हे अगदी सत्य आहे. ज्याला संतती, संपत्ती, आयुष्यवृद्धी हवी असेल त्यांनी यथासांग प्रदोष व्रत करावे. प्रदोष व्रत परमेश्वरा श्रद्धेने आचरण केले असता याच जन्मी त्याची प्रचिती येते. 6 महिन्यातच दारिद्र्य, महाव्यथा पळून जातात. 1 वर्ष हे व्रत केले असता ज्ञानप्राप्ती होते. 12 वर्ष हे व्रत केले असता भाग्य प्राप्त होते. वेदव्यासांचे हे वचन जो असत्य मानतील त्याला कल्पपर्यंत बंधन प्राप्त होईल. अशा माणसांचा गुरु खोट्या, त्यांची भक्ती ढोंगी, त्याचे अज्ञानही खोटे समजावे. पार्वती परमेश्वराच्या चरणी ज्याचे मन जडले त्याहून पवित्र कोणताही नाही. प्रदोष व्रताचे आचरण मृत्यूचे गंडांतर नक्की जाते. याविषयी पुराणकार सूत शौनकादी ऋषी एक प्राचीन इतिहास सांगतात. सूत म्हणाले, ऋषी हो, पूर्व विदर्भ देशात सत्यरथ नावाचा राजा होता. तो अत्यंत पराक्रमी व धर्मशील होता. त्याने पुष्कळ वर्ष राज्य केले, पण त्याने कधीही शिवपूजन शिवकीर्तन केले नाही. एकदा शाल्व देशाच्या राजाने त्याला इतर राजांच्या मदतीने सत्यरथावर आक्रमण केले असता 7 दिवस घनघोर युद्ध चालू होते. सत्यरथ एकटा होता, शत्रू मात्र अनेक होते. शेवटी त्या युद्धात सत्यरथ धारातीर्थी पडला. शत्रूने नगरात प्रवेश केला. सत्यरथाची पत्नी इंदुमती त्यावेळी गर्भवती होती. 9 मास भरत आले होते. शत्रूच्या भीतीने ती तसाही अवस्थेत वनात पळून गेली. अत्यंत सुकुमार लावण्यवती अशी तिच्या पायात काटे घुसत होती. दगडांनी पाय ठेचाळत होते. पळता पळता ती पडत होती. शत्रू पकडतील या भीतीने पुन्हा उठून धावत होती. अहो, कर्मगती गहन असते हेच खरं. जिच्या पायात अंगठ्यात नखसुद्धा कधी सूर्याला दिसत नव्हते, ती राणी गर्भवती असताना जीव वाचवण्यासाठी रानावनात धावत फिरत होती. धावता धावता ती एका वृक्षाजवळ आली व तेथेच पडली. तिच्या सेवेला शेकडो दासी धावत असत. ती इंदुमती राणी जमिनीवर पडली होती. तहानलेल्या कासावीस झालेल्या तिला घोटभर पाणीही मिळत नव्हतं. तशाच स्थितीत ती प्रसूती झाली. तिला मुलगा झाला. तिला अतिशय तहान लागली होती, म्हणून ती त्या नवजात बाळाला तिथेच ठेवून एका तळ्यावर गेली. पाण्यात उतरून ती ओंजळीत पाणी घेऊ लागली. तोच त्या तळ्यातील एक सुसरीनं तिला पकडले.
पकडून आत नेले व तिला ठार मारून खाल्ले. इकडे झाडाखाली तो नवजात राजपुत्र आक्रोश करत होता. त्याच वेळी तिथे उमा नावाची एक विधवा ब्राह्मण स्त्री आपल्या मुलाला कडेवर घेऊन तिथे आली. त्या उमेला नात्यागोत्यातले कोणीही नव्हतं. फक्त 1 वर्षाचा मुलगा होता. झाडाखाली रडत असलेल्या त्या मुलाला पाहून तिला वाईट वाटले. हा कुणाचा मुलगा इथे कसा आला? तिला काहीच समजेना. मी याला उचलून घ्यावं की काय? का हा पडू दे इथेच. याला इथेच टाकलं तर एखादा वाघ लांडगा याला खाऊन टाकेल. काय करावे तिला काही समजत नव्हते. त्या बाळाला तिने उचलले, पाजले. त्याला आपल्याबरोबर घेऊन जावे की नाही असा विचार करीत होती. एवढ्यात तिथे भगवान शंकर यतिरूप धारणा करून आले. तो यती उमेला म्हणाला, तू या मुलाला खुशाल घेऊन जा. कोणतीही शंका मनात न बाळगू नकोस. तुझे भाग्य थोर म्हणून तुला हा क्षत्रिय मुलगा मिळाला आहे. हा राजपुत्र आहे. कोणाला काही सांगू नकोस. या मुलाला नीट सांभाळ कर. तुझ्या मुलात आणि याच्यात भेदभाव करू नकोस. भिकाऱ्याला परीस सापडावा तसे तुझे बाबतीत झाले आहे. असे बोलून तो यती एकाकी गुप्त झाला. मग ती उमा दोन्ही मुलांना घेऊन पुढच्या प्रवासाला निघाली. तिने आपल्या मुलाचे नाव सुचिव्रत ठेवले व राजपुत्राचे नाव धर्मगुप्त असे ठेवले. दोन्ही मुलांना घेऊन उमा भीक मागत फिरत होती. कुणी काही विचारलं तर दोन्ही मुले माझीच आहेत असे ती सांगू लागली. अशा प्रकारे फिरत फिरत ती एक चक्रनगरीत आली. तेथे फिरता फिरता तिला एक शिवमंदिर दिसले. तेथे अनेक ब्राह्मण पूजापाठ करत होते. त्यात शांडिल्य ऋषी मुख्य होते. उमा शिवपूजा पाहत होती तेव्हा शांडिल्य धर्मगुप्ताकडे निरखून पाहून म्हणाले, अरे रे, कर्मगती किती गहन असते. हा मुलगा खरे पाहता राजपुत्र, पण आज हा दीनवान होऊन दारोदार फिरत आहे. शांडिल्य ऋषीचे हे शब्द ऐकताच उमा त्याच्या पाया पडली व हात जोडून म्हणाली, ऋषिवर्य, आपण त्रिकालज्ञानी आहात. कृपा करून मला सांगा, या मुलाचे आईवडील कोण आहेत? ते आहेत की मरण पावले आहेत? तेव्हा शांडिल्य म्हणाले, हा सत्यरथ राजाचा मुलगा. एकदा प्रदोषकाळी सत्यरथ शिवपूजा करत होता. त्यावेळी अचानक शत्रूशी युद्ध करण्यास गेला. त्याने शत्रूला ठार मारले. परत आला पण ती पूजा पूर्ण न करता तसाच जेवायला बसला. त्याला शिवपूजेची आठवण राहिली नाही. या अपराधामुळे राजा याच जन्मात अल्पायुषी झाला व एक दिवस मरून गेला. म्हणून शहाणा माणसाने सुरू केलेली पूजा अर्चा कधीही अर्धवट सोडू नये. या राजपुत्राच्या आईने आपल्या सवतीला ठार मारले. ती सवत तळ्यात सुसर झाली. पूर्वजन्मातले वैर लक्षात ठेवून त्या सुसरीने त्या मुलाच्या आईला पाण्यात ओढून नेले व ठार मारले. हा राजपुत्र धर्मगुप्त त्याच्या पूर्वजन्मी कधीही शिवव्रत केले नव्हते. म्हणून या जन्मी हा आईवडिलारहित होऊन रानावनात पोरका होऊन पडला. म्हणून प्रदोषकाळी एकाग्र मनाने भक्तिभावाने भगवान शंकराची पूजा करावी. पूजा अर्धवट सोडू नये असा हा प्रदोष महिमा वेदशास्त्रांनाही अगम्य आहे. मग उमेने शांडिल्याला विचारले, हा माझा मुलगा दरिद्री का झाला? त्यावर शांडिल्य म्हणाला, या तुझ्या पुत्राने पूर्वजन्मी खूप दान घेतले, वाईट मार्गाने पुष्कळ संपत्ती मिळवली, पण त्याने कधीही सप्ताब्दी त्रिज्ञान दिले नाही, कधीही शिवपूजा केली नाही. पदार्थ घेतलेले असता जीभ जळते, दुष्टांकडून दान घेतले असता हात जळतात, परस्त्रीवर डोळा ठेवला असता डोळे जातात, हे लक्षात ठेवावे. मग उमेने दोन्ही हात मुलांना शांडिल्याच्या पायावर घातले. शांडिल्याने त्या मुलांना शिवपंचाक्षरी मंत्र दिला व प्रदोष व्रताचे उपदेश दिला. पक्षप्रदोष, शनिप्रदोष याचे महात्म्य फार मोठे आहे. या दिवशी काहीही खाऊ नये, सत्कर्म करावे. 3 घटका रात्र झाली असता भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करावी. गायीच्या शेणाने जमीन सारवून कर्दळी केळीच्या कुंटांनी मंडप तयार करावा. सुगंधित फुलांच्या माळा बांधाव्यात. पांढरे वस्त्र परिधान करावे. आपल्यासमोर शिवलिंगाची स्थापना करून मनोभावे पूजा करावी. अष्टसिद्धी, अष्टदिशा, गणपती इत्यादींची पूजा करावी. पूजेनंतर भगवान शंकराचे स्तवन करावे, जय जयकार करावा. शांडिल्याने असा उपदेश केल्यानंतर शुचिव्रत व धर्मगुप्त यांनी एकचक्र नगरात राहून 4 महिने प्रदोष व्रत केले. भगवान शंकराची यथाविधी पूजा केली. शिवपूजनेची चोरी करू नये, तीर्थप्रसाद चोरू नये, घेतल्यास 100 ब्रह्महत्येचे पाप लागते. शांडिल्याने केलेले उपदेशानंतर ते दोघे अगदी यथासांग शिवपूजा करत होते. एकदा शुचिव्रत एकटाच नदीकाठावर खेळत होता. त्यावेळी एकाएकी दरड कोसळली. त्यात सुचिव्रताला संपत्तीने भरलेला एक हंडा मिळाला. तो हंडा त्याने घरी आणला. त्याच्या आईला खूप आनंद झाला. प्रदोष व्रत केल्याचे हे फळ आहे असे तिला वाटले. सुचिव्रताने अर्धी संपत्ती धर्मगुप्ताला देऊ केली, पण त्याने ती घेतली नाही. ते दोघेही नित्यनेमाने शिवध्यान करत होते. मोठ्या भक्तिभावाने शिवशंकराची पूजा करत होते. एके दिवशी शुचिव्रत व धर्मगुप्त वनविहारासाठी गेले. त्या वेळी तेथे काही गंधर्व कन्या आल्या होत्या. त्यात एक मुलगी अतिशय सुंदर होती. धर्मगुप्त तिच्याकडे एकटक पाहू लागला. तेव्हा शुचिव्रत म्हणाला, अरे, परस्त्रीकडे असे पाहू नये. परस्त्रीच्या दर्शनाने चित्त भ्रष्ट होते. तिला स्पर्श केला असता बलवीर्य नाहीसे होते. परस्त्री महाअनर्थाला कारणीभूत होते. परंतु धर्मगुप्ताने सुचिव्रताच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. तो त्या गंधर्वकन्येकडे रूपलावण्याने अगदी वेडावून गेला होता. ती एका गंधर्व राजाची कन्या होती. तिचे नाव अंशुमती होते. धर्मगुप्ताकडे पाहत होती. पूर्वी एकदा गंधर्व राजाने शंकराला विचारले होते, माझी ही सुलक्षणी कन्या कोणाला देऊ? तेव्हा शंकर म्हणाले होते, सत्यधराच्या पुत्राला. धर्मगुप्त हा माझा पराभक्त आहे, त्याला अंशुमती दे. ती अंशुमती धर्मगुप्ताकडे न्याहाळून पाहत होती. अजानुबाहू, भरदार छाती असलेला 32 लक्षणी धर्मगुप्त अंशुमतीला मदनासारखा वाटत होता. अशा त्या राजपुत्र धर्मगुप्ताला पाहून अंशुमती आपल्या मैत्रिणीला म्हणाली, तुम्ही दुसऱ्या वनात जाऊन चांगली फुले गोळा करून आणा. त्या मैत्रिणी गेल्यावर अंशुमती झाडाच्या पानाचे आसन तयार केले. तिने धर्मगुप्ताला जवळ येण्याची एक खूण केली. धर्मगुप्त तिच्याजवळ जाऊन आसनावर बसला. धर्मगुप्ताचे मर्दानी सौंदर्य पाहून अंशुमती अगदी घायाळ झाली. तिने मोठ्या प्रेमाने धर्मगुप्ताची विचारपूस केली. मग ती त्याला म्हणाली, राजसा, तुझ्या शृंगाररसाच्या सरोवरात मी राजहंसी विहार करते आहे. तुझा मुखचंद्रमा पाहून माझा मानसचकोर नृत्य करत आहे. तुझे आनंदी मुखकमल पाहून माझे नेत्र भ्रमण त्याच्याकडे झोपावत आहेत. असे म्हणून तिने आपल्या गळ्यातील दिव्य मौक्तिकहार काढून धर्मगुप्ताच्या गळ्यात घातला. त्याच्या चरणावर नतमस्तक होऊन ठेवून ती त्याला म्हणाली, मी काया वाचा मनाने तुझी पत्नी झाले आहे. माझा स्वीकार कर. तेव्हा धर्मगुप्त म्हणाला, मला आई वडील नाहीत. मी राजभ्रष्ट अत्यंत दरिद्री आहे. तुझ्या वडिलांना हे समजले तर ते कसे मान्य करतील? त्यावर अंशुमती म्हणाली, तुम्ही कसलीही चिंता करू नका. मी आजपासून 3 दिवसांनी येथे परत येईल. तुम्हीही विवाहासाठी लवकर या. असे सांगून अंशुमती आपल्या वडिलांकडे गेली. तिने सगळी हकीकत सांगितली असता गंधर्वराजाला अतिशय आनंद झाला. धर्मगुप्तानेही घरी परत जाऊन आपल्या भावाला व आईला सर्व काही सांगितले. त्यांना अतिशय आनंद झाला. शांडिल्याचे शब्द खरे ठरले. शिवव्रताचेच हे फळ आहे असे सर्वांना वाटले. असे गुरुचरणी ज्याचा दृढ भाव आहे त्याला ऐश्वर्याचा काय तोटा? सद्गुरूचा काळ मृत्युभयापासून सर्वतोपरी संरक्षण. मग धर्मगुप्त व शुचिव्रत 3 दिवसांनी त्या वनात गेले. गंधर्वराजही आपल्या परिवारासह मोठ्या तयारीनिशी तेथे आला. आपला भावी जावई धर्मगुप्त पाहून गंधर्वराजाला अतिशय आनंद झाला. त्याने मोठ्या सन्मानाने उमेला आणविले. मग धर्मगुप्त आणि अंशुमती यांचा मोठ्या थाटामाटात विवाह. 4 दिवस विवाह सोहळा चालू होता. गंधर्वराजाने कोणत्याही गोष्टीची कमतरता ठेवली नव्हती. त्याने अत्यंत अनमोल स्वर्गीय वस्तू विहिणीला म्हणजेच उमेला दिल्या. त्याने धर्मगुप्ताला 1 लक्ष रथ, 10,000 हत्ती, अत्यंत तेजस्वी 1 लक्ष घोडे, 1 लक्ष दासदासी, अपार संपत्ती, सोने, दिव्य धनुष्य, अक्षय भाते इत्यादी वस्तू सन्मानपूर्वक दिल्या. त्याने उमेसह सर्वांचा मोठा सन्मान केला. मग धर्मगुप्त व अंशुमती सुवर्णरथात बसून निघाली. चतुर्विध वाद्यांचा गजर होत होता. बरोबर चतुरंग सेना होती. धर्मगुप्ताने आपल्या पित्याचे विदर्भ नगराला वेढा घातला. सत्यरथाचा वध करणाऱ्या दुर्मर्षणाशी धर्मगुप्ताचे प्रचंड युद्ध झाले. परंतु गंधर्व सेनेपुढे दुर्मर्ष निभावू लागेना. सैनिकांनी दुर्मर्षणाला पकडून धर्मगुप्ताकडे आणले, परंतु धर्मगुप्ताने त्याला क्षमा करून सोडून दिले. त्यावेळी देशोदेशीचे प्रजाजन करभार घेऊन धर्मगुप्ताला भेटावयास आले. मग एका मुहूर्तावर धर्मगुप्त सिंहासनावर बसला. त्याने आपली माता उमा, वधू व बंधू सुचिव्रत यांच्यासह 10,000 वर्ष न्यायनीतीने राज्य केले. त्याने आपले गुरु शांडिल्य यांचा फार मोठा सत्कार केला. त्यांना रत्नाचा अभिषेक करून दिव्य वस्त्रालंकार अर्पण केले. धर्मगुप्ताच्या राज्यात सुख समाधान आनंद ओसंडून वाहत होते. अवर्षण, दुष्काळ, आधी व्याधी, अकाली वैधव्य, अकाली मृत्यू, दुःख, शोक इत्यादी गोष्टी धर्मगुप्ताच्या राज्यातून कायमच्या पळून गेल्या. सर्व लोक धर्मगुप्ताला आशीर्वाद देत होते. धर्मगुप्ताने सुचिव्रताला युवराजपद दिले. अशा रीतीने धर्मगुप्ताने 10,000 वर्ष राज्य केले. शेवटी आपल्या पुत्राला राज्य देऊन तो भगवान सदाशिवाचे चिंतन करण्यात गढून गेला. भगवान शंकराने दिव्य विमान पाठवले. धर्मगुप्त आपली माता, बंधू व पत्नी अंशुमतीसह शिवस्मरण करत होता. तो दिव्य विमानातून कैलासपदाला गेला. त्याने भगवान शंकराचा जयजयकार करून त्याच्या चरणी लोटांगण घातले. पतितपावन जगन्नाथ शंकरांनी त्या सर्वांना आपल्या हृदयाशी धरून त्यांना अक्षयपद दिले. या धर्मगुप्त आख्यानाचे जे पठण श्रवण लेखित करतील त्यांचे भगवान शंकर सर्वतोपरी रक्षण करतील. या आख्यानाच्या श्रवण पठणाने सर्व पातकांचा क्षय होतो, सर्वत्र विजय मिळतो, धनधान्य समृद्धी येते, काही कर्ज असेल तर ते फिटते. प्रदोष व्रताचे महात्म्य फार मोठे आहे. या व्रताचे जो आचरण करतो त्याला दारिद्र्य, अकाली मृत्यू कधीही येत नाही, हे अगदी सत्य आहे. ज्याच्या घरी हा शिवलीलामृताचा ग्रंथ सदैव वाचतात, श्रवणात असतो त्याच्या पाठीशी भगवान शंकर असतात. शेवटी शिवपदाची प्राप्ती होते. हा शिवलीलामृत ग्रंथ म्हणजेच अत्यंत रसाळ अमृतवृक्ष आहे. त्यातील पद्यरचना किंवा गद्यरूपांत म्हणजे पाडसा आलेले फळ आहे. परंतु दुष्ट दुर्जनांना, श्रद्धा नसलेल्यांना ही फळे आवडत नाहीत. परंतु सज्जनांनी या फळांचा मनापासून आस्वाद घ्यावा. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृत ग्रंथाचा 5वा अध्याय समाप्त. शिव सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.